ओम नमो श्री आत्या वेद प्रतिपात्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. सर्वांना नमस्कार आणि नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. साधन या प्रकरणातील अर्धी बोधवचनं आपण काल अभ्यास केली. त्यामध्ये मुख्यतः हे सांगितलेलं आहे की कितीही आपणाला हे ह्या विश्वातल्या सर्वच गोष्टी आवडत असतील, ऐहिक गोष्टी आवडत असतील, तरीसुद्धा आपलं ध्येय हे भगवत प्राप्ती आहे हे विसरता कामा नये आणि त्या देहाला अनुसरून ह्या जीवनामध्ये आपण वाटचाल करायची आहे. अन्यथा असं होईल की ज्या गाडीमध्ये आपण बसलेलो आहे तर त्या ते आपण ते एखादं स्टेशन आवडलं म्हणून त्या स्टेशनवरती आपण थांबून जाऊ आणि ध्येय आपणाला गाठायचं आहे किंवा ज्या स्टेशनवर जायचं आहे भगवत आत्मसाक्षात्कार हे जे ते स्टेशन आहे आणि तिथे न जाता आपण इथेच रमून जाऊ. तर ही दक्षता महाराजांनी विशेष सांगितलेली आहे आणि त्यासाठी महाराजांनी खास आपणाला मार्गदर्शन केलेलं आहे की जे आपण नाम घेतो किंवा जे साधन जे काही साधन करतो तर ते साधन करत असताना कोणतीही शंका मनामध्ये असता कामा नये, निशंक होऊन आपण ते साधन करणं आवश्यक आहे हे सांगितलेलं आहे. आणि त्याच प्रकारे आपले जे प्रेम ह्या सर्व संसारातलं प्रेम जेव्हा भगवंताकडे वळवलं जातं त्याच असं म्हणतात. आणि आपल्या सर्वच विषय वासना संस्कार आपण विकार हे सर्व काही भगवंताकडे वळवतो आणि तसं वळ वळवलं तर ते आपण ते सर्वच संस्कार भावना वासना हे सर्वतः त्यातलं जीवभाव जाऊन शिवभावाकडे परिवर्तन होणार आहे. तर हे ह्या पद्धती महाराजांनी सांगितलं आहे. आणि काल आपणाला सांगितलं की जितकी लीनता आपला अंतरी असेल तितकं प्राप्ती आपणाला लवकर होईल. कारण स्मरण लीनता तेव्हा येऊ शकते जेव्हा स्वतःच्या अंतरातला मीपणा गळून पडतो आणि मीपणा गळून पडण्यासाठी आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ असं तत्व आहे या विश्वामध्ये ह्याची ज्याला पूर्णतः जाण असते त्याच्याच अंतरातला सर्व मीपणा गळून जातो आणि त्यामुळे जिथं लीनता आहे तिथं भगवत प्राप्ती ही आपणाला लवकर होऊ शकते. यासाठी लीनतेचा गुण नम्रता अंगी बाणवणं अत्यंत आवश्यक आहे. महाराज सांगतायत, आता काल आपणाला सांगितलं की नीतिधर्माचे आचरण, शास्त्रशुद्ध वर्तन, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचे स्मरण इतक्या गोष्टी असतील तरच सातशेपर्यंत आणि शेवटपर्यंत तो पोचला तरच फायदा, घरी पोचल्यावर हा म्हण याचा अर्थ हाच आहे.
तेहतीस. भगवंताचे होण्यासाठी अंगी लीनता पाहिजे. लीन माणसा भगवंत लवकर देईल. लीनतेमध्ये बाकीचा विसर पडून भगवंत थोडा शिल्लक राहतो. भगवंताचे होण्यासाठी अंगी लीनता लीनता पाहिजे. लीन माणसाला भगवंत लवकर साधे. लीनतेमध्ये बाकीचा विसर पडून भगवंत तेवढा शिल्लक राहतो. चौतीस. अनन्यतेला पैसा लागत नाही, विद्या लागत नाही, त्याला आपली अभिमान वृत्ती ठेचावी लागते. काय महाराजांनी शब्द वापरला, ठेचलं गेलं पाहिजे. जे काही मी माझं आहे ते पूर्णतः ठेचून ठेचून त्याचा पूर्णतः निशेष, पूर्णतः काही शिल्लक राहिलं नाही पाहिजे, असं इतकं ठेचलं पाहिजे. अनन्यतेला पैसा लागत नाही, विद्या लागत नाही, त्या अभिमान ती ठेचावी लागते. पस्तीस. वागण्यात, बोलण्यात, चालण्यात आपण सावधगिरी बाळगावी, नको ते टाळावे, पण हे ज्याचे त्याला कळू लागले पाहिजे. सावधान असणं आवश्यक आहे. छत्तीस. डोळ्यामध्ये खुपणारा खडा काढण्यासाठी त्यात लोणी घालतात, त्याने न खुपता खडा बाहेर पडतो आणि डोळा थंड होतो. त्याचप्रमाणे संतांची वाणी गोड, मऊ आणि हितकारक असते, तसे आपण बोलावे. कसं बोलणं असावं महाराजांनी लोण्यासारखं सांगितलेलं आहे. परंतु जेव्हा काही प्रसंग येईल तेव्हा लोणी किती आठवेल हा प्रश्नच आहे आपलं. त्यामुळे ती तेवढी मधुर वाणी लोणी आठ किती राहील, हळूहळू करत ती अंगी बांधू शकते. पुढे सांगतायत की सदतीस. गुरुचरणी अत्यंत विश्वास आणि साधनाचा अखंड सहवास. गुरुचरणी अत्यंत विश्वास आणि साधनाचा अखंड सहवास. तेथे येथे प्रपंचाचा सुटला फास, हाच परमार्थाचा मार्ग खास. गुरुचरणी अत्यंत विश्वास आणि साधनाचा अखंड सहवास, येथे प्रपंचाचा सुटला फास, हाच परमार्थाचा मार्ग खास. अडतीस. जेथे कर्तृत्वाची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तेथेच समाधानाची प्राप्ती होते. जेथे कर्तृत्वाची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे, प्रत्येक गोष्ट ही आपण कर्तव्य म्हणून करतो आहे आणि ती सोबत भगवंताची स्मृती आहे, तेथेच समाधानाची प्राप्ती होते. एकोणचाळीस. अलीकडे शास्त्री पंडित सुद्धा सर्वजण भगवंताच्या उलट बोलू लागले आहेत, म्हणून आपण आधी आपल्या साधनाचा निश्चितपणा करावा आणि नंतर पोथी पुराणे ऐकावीत. पोथी पुराणांमध्ये पोथी पुराणांच्यामध्ये दोष नाही, पण सांगणार आपले काहीतरी त्याच्यामध्ये घालून सांगतो आणि ते बाधक ठरते.
इथे दक्षता घ्यायला सांगितलेली आहे की कशा रीतीने आपलं श्रवण कीर्त श्रवण मनन वाचन असलं पाहिजे. जसं सांगितलेलं आहे तसं आपणाला त्याचा अर्थ समजून घेता यायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. चाळीस. पुष्कळ लोक जे पोथी ऐकायला जातात ते लोकांनी बरे म्हणावे ह्यासाठी किंवा करमत नाही यासाठी किंवा इतर उद्योग नाही यासाठी जातात, असे करणे योग्य नाही. एक्केचाळीस. लहानपण हे वयावर अवलंबून नसून आपल्या वृत्तीवर अवलंबून असते. आईबापांचे छत्र डोक्यावर असणे फार गोड असते. ते आहे तोपर्यंत आपण लहान आहोत असे वाटते. खरं आहे, जोपर्यंत आईबापांचं छत्र आहे तोपर्यंत कितीही वयस्कर मुलगा झाला, मुलगी झाली तरीसुद्धा ते आपल्या आईवडिलांसाठी लेकरूच असतं आणि ती निश्चिंतता एक असते. बेचाळीस. जो वृत्तीने लहान आहे त्याला भगवंत लवकर वश होतो. मनुष्य मोठा असून लहानासारखा वागला तर फारच चांगले असते. त्रेचाळीस. नवऱ्याला देव आवडत नाही म्हणून बायकोने नामस्मरण सोडण्याचे कारण नाही. तिने नाम घेतले तर धर्म मोडला असे होत नाही. चव्वेचाळीस. आपण मनाने बळकट बनले पाहिजे. आपण स्वतःशी चोवीस तास उघडा व्यवहार करावा. भगवंताने आपल्याला केव्हाही जरी पाहिले तरी आपल्याला लाज वाटता कामा नये असे आपले वागणे असावे. पंचेचाळीस. मिरच्या, मिरे, मीठ वगैरे पदार्थ एक एक करून जसा सुंदर मसाला तयार करतात त्याप्रमाणे भगवंताच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टींचा मसाला पाहिजे. शुद्ध आचरण, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचे नामस्मरण या त्या तीन गोष्टी आहेत. शुद्ध आचरण म्हणजे प्रामाणिकपणा, धार्मिक आचार आणि नीतीचे शुद्ध आचरण. शुद्ध अंतःकरण म्हणजे अभिमान नसणे, द्वेष मत्सर नसणे आणि सर्वजण सुखी असावेत अशी भगवंताची प्रार्थना करणे. भगवंताचे नामस्मरण म्हणजे भगवंताचा केव्हाही विसर न पडणे. या तीन गोष्टी सांगितल्यात की भगवंताच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टींचा मसाला पाहिजे: शुद्ध आचरण, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचे नामस्मरण. या त्या तीन गोष्टी आहेत. शुद्ध आचरण म्हणजे प्रामाणिकपणा, धार्मिक आचार आणि नीतीचे शुद्ध आचरण. शुद्ध अंतःकरण म्हणजे अभिमान नसणे, द्वेष मत्सर नसणे आणि सर्वजण सुखी असावेत अशी भगवंताची प्रार्थना करणे. भगवंताचे नामस्मरण म्हणजे भगवंताचा केव्हाही विसर न पडणे. ह्या तीन गोष्टी आहेत. सेहेचाळीस. भगवंताची सेवा करण्यासाठी शुद्ध भावना पाहिजे. आपलीच भावना आपल्याला तारते, मंदिर आणि समाधी तारीत नाही. किती स्पष्टपणे महाराजांनी सांगितलेलं आहे की आपली भावना, जसा भाव तसा देव आहे, जसं भाव तशी प्रचिती आहे, तसे अनुभव आहे, त्या प्रमाणात अनुभव आहे.
आणि जसा भाव असणार आहे त्या प्रमाणात आपलं प्रारब्ध हे क्षीण क्षीण होत जातं, कमी कमी होत होऊन नष्ट होत जात नष्ट होतं. तर इथे महत्त्वाचं आहे. त्यामुळे समाधी, मंदिर किंवा कोणतंही तीर्थ हे जरी तिथे शक्तिशाली असेल तरीसुद्धा जर आपले भाव शुद्ध नसतील किंवा ज्या प्रमाणात शुद्ध असतील त्या प्रमाणात आपणाला तिथली शक्ती आपण ग्रहण करू शकतो. जितके भाव शुद्ध असतील तितका आपल्या अंतःकरणामध्ये आपण आत्मतत्व अनुभवू शकतो, हे मत हे आहे. त्यामुळे भगवंताची सेवा करण्यासाठी शुद्ध भावना पाहिजे. आपलीच भावना आपल्याला तारते, मंदिर आणि समाधी तारीत नाही. सत्तेचाळीस. अर्थात मंदिर आणि समाधीच्या इथे चैतन्य ऊर्जा भरपूर आहे, त्याबद्दल वादच नाही. परंतु आपले भाव शुद्ध नसेल तर त्यात ती ऊर्जा सुद्धा काही करू शकत नाही. आपले भाव शुद्ध असेल तरच तर आणि तरच त्या प्रमाणात जितके भाव शुद्ध आहेत, जितकं अंतःकरण शुद्ध आहे त्या प्रमाणात आपण तिथली ऊर्जा ग्रहण करू शकत असतो, अन्यथा आपण ग्रहण करू शकत नाही. त्यामुळे आपलेच भाव आपल्याला तारतात, अन्य दुसरं काहीही नाही, हे महाराज इथं स्पष्ट करत आहेत. सत्तेचाळीस. वाचन हे सुद्धा, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, भाव सुद्धा शुद्ध होण्यासाठीचं जे त्याच्यासाठी जी तळमळ आवश्यक असते, आपण शुद्ध झालं पाहिजे, आपली चित्तशुद्धी झाली पाहिजे, मी अस्वच्छ आहे आणि माझी चित माझी स्वच्छ शुद्धी झाली पाहिजे, मी शुद्ध झालो पाहिजे, ही बुद्धीसुद्धा येण्यासाठी गुरुकृपा आवश्यक आहे. म्हणून आणि त्यानंतर ती कृपा येते आणि हे सगळं एकमेकांवरती अवलंबून आहे. बाकी भाव शुद्ध करण्यासाठी जे जे काही तळमळ आहे ती आपल्या अंतरात मात्र असावी लागते, हेही आहे. पुढे सांगतायत सत्तेचाळीस. वाचन हे सुद्धा व्यसन आहे. उगीच ग्रंथ वाचित बसण्यात फायदा नाही. वाचनाचे मनन झाले पाहिजे. मनन झाले की ते आपल्या रक्तामध्ये मिसळले मिसळते. साधन आणि वाचन बरोबर चालावे, मग साधकाला वाचनापासून खरा अर्थ कळतो आणि आनंद होतो. म्हणून थोडंच वाचावं, पण अंतरी मनन चिंतन सतत घोळत राहिलं पाहिजे काय आणि अनुसंधान असलं पाहिजे, तर तरच जे काही आपण वाचलेलं असतं त्याचा खरा अर्थ आपणाला कळतो आणि तशा दृष्टीने आपलं आचरण होण्यास हो होऊ शकतं. अन्यथा वारंवार वाचून काही उपयोग नाही त्याचा, कारण त्यातलं काय घ्यायचं, त्याचे अर्थ लावणं हे हे असं सोपं नाही आहे. छोट्या थोडं थोडं वाचन करून तेवढ्या तेवढ्याचाच आपल्या जीवनात उतरवणं, त्याचं नक्की काय म्हणायचं आहे आपल्या संतांना हे त्यांच्याच कृपेने आपल्याला कळणार असतं. पण त्यासाठी वेळ देणं आवश्यक आहे. थोडा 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 वेळ देत ते आपण केलं पाहिजे. आणि हे इथे महाराज सांगतायत. अठ्ठेचाळीस, नुसत्या वाचनाने काही साधत नाही, जितके जास्त वाचावे तितका घोटाळा मात्र अधिक होतो. वाचावे कोणी तर ज्या ज्याला ते पचविण्याची शक्ती आहे त्याने, बाकीच्या लोकांनी फार वाचू नये. अर्थ उमगला पाहिजे. अर्थ उमगण्यासाठी चित्त शुद्ध पाहिजे, मन तेवढं स्थिर पाहिजे आणि समर्पण वृत्ती पाहिजे, तरच मग सर्व काही वाचल्यानंतर गोंधळ उडत नाही. नाहीतर अन्यथा खूप वा कारण अर्थ जर नीट नाही लक्षात आला तर बाकी गोंधळ, वाचन जितकं जास्त असेल तितका गोंधळ उडण्याची शक्यता जास्त असते, हे आहे. आणि त्यामुळे आपली कुवत पात्रता बघून आपण वाचन करणं गरजेचं आहे. एकोणपन्नास, एखाद्या मोठ्या यंत्रामध्ये एक चक्र सुरू झाले की बाकीची सर्व चक्रे आप आपापल्या परी हळू किंवा जलद फिरू लागतात. त्याप्रमाणे आपल्या मनाचे आहे, मनाची एक शक्ती काम करू लागली की तिच्याबरोबर इतर सर्व शक्ती देखील हालचाल करू लागतात. पन्नास, जी कर्तव्ये ठरली आहेत ती आपण बरोबर करावीत. व्यापार थोड्या प्रमाणात केला तर पुढे वाढतो. त्याचप्रमाणे कर्तव्य करीत गेल्याने फलाची आशा आपोआप सुटेल. आपल्या नशिबात जेवढे मिळ जेवढे मिळायचे असेल तेवढेच आपल्याला मिळणार अशी वृत्ती बनून आपले हवे पण कमी होईल. मनाची ही वृत्ती झाली की जे घडेल ते भगवंताच्या इच्छेनेच घडेल असे आपल्याला वाटू लागते. असे वाटू लागले की समाधान चालत घरी येते. पण हे सगळे व्हायला अंतःकरणाची शुद्धता हा पाया आहे. तर इथे सांगतायत अंतःकरणाची शुद्धता. जी कर्तव्ये ठरली आहेत ती आपण बरोबर करावीत. जी कर्तव्ये ठरली आहेत ती आपण बरोबर करावीत. व्यापार थोड्या प्रमाणात केला तर पुढे वाढतो. त्याचप्रमाणे कर्तव्य करीत गेल्याने फलाची आशा आपोआप सुटेल. आपल्या नशिबात जेवढे मिळायचे असेल तेवढेच आपल्याला मिळणार अशी वृत्ती बनून आपले हवे पण कमी होईल. मनाची ही वृत्ती झाली की जे घडेल ते भगवंताच्या इच्छेनेच घडेल असे आपल्याला वाटू लागते. असे वाटू लागले की समाधान चालत घरी येते. पण हे सगळे व्हायला अंतःकरणाची शुद्धता हा पाया आहे. अंतःकरणाची शुद्धता असेल तरच आपण प्रत्येक गोष्टीमध्ये जो मी करता हा भाव नसून राम करता ही भावना असेल आणि मग जे काही प्रत्येक कर्माचं प्राप्ती जी काही होणार असते ती सुद्धा भगवंताची इच्छा अशा वृत्तीने आपण ती आत्मसात करू शकतो, स्वीकारू स्वीकारू शकतो. यासाठी सर्वच गोष्टी अंतःकरण शुद्धता शुद्ध असणं हे महत्त्वाचं आहे. तो महत्त्वाचा मुख्य पाया आहे, हे आहे. आणि त्यासाठी सर्व नामसाधन आणि वाचन ह्या दोन गोष्टी आहेत. वाचन किंवा श्रवण, मनन, चिंतन, परंतु ते थोडं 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 करणं आवश्यक आहे. वारंवार वाचून गोंधळ उडवायचा नाही, तर एका वेळेला एकच गोष्ट थोडं थोडं वाचन करून त्यावर मनन चिंतन करून त्या त्याप्रमाणे आचरण हे करणं महाराज सांगतायत. पुढे सांगतायत.
एकावन्न. आपण आपल्या संस्काराप्रमाणे वागलो तर निवृत्तीमध्येच जाऊ, कारण आपली प्रवृत्ती ही सर्व निवृत्तीपरच आहे, यात संशय नाही. आता आपण आता यापुढे आपण रामाच्या नावाने प्रपंचाचा धंदा करूया, म्हणजे नफा तोटा त्याचाच होईल. बावन्न. वेदांत हा आचरणात आणल्याशिवाय त्याचा उपयोग नाही. हितकारक गोष्ट आचरणात आणलीच पाहिजे. त्रेपन्न. जो समजून त्याग करील त्याला फायदा होईल. जो समजून त्याग करेल त्याला फायदा होईल. चोपन्न. संतांनी मिळवलेले पद मिळविण्यास साधन आपणही करतो, पण त्याचे त्यांचे करणे निसंशय असते. संतांनी मिळवलेले पद मिळविण्यास साधन आपणही करतो, पण त्यांचे करणे निसंशय असते. निसंशयी वृत्तीने संत करतात, कोणताही संशय त्यामध्ये नसतो. त्यामुळे संत हे संत झालेले आहेत. आपल्याला खूप सारे संशय असतात, त्यामुळे आपण संतांइतकं होत नाही, कारण निसंश संशय निसंशयी वृत्ती संतांची असते. मग अंतःकरण एकदम शुद्ध झालेलं असतं आणि त्यामुळे एक निष्ठा, श्रद्धा, निष्ठा गाढ असते, तिथं आपण कमी पडतो. हे महाराज सांगतायत की आप संशय वृत्ती असते माणसाकडे. पंचावन्न. खरी शांती आपल्या आतूनच निर्माण होत असते. छप्पन्न. नियम थोडाच करावा, तो शाश्वताचा असावा आणि तो प्राणाबरोबर सांभाळावा. सत्तावन्न. जे अत्यंत थोर भाग्याचे असतात त्यांनाच ध्यानमार्ग साधतो. हा मार्ग फार थोरांचा आहे. ध्यानामध्ये जगाचा विसर पडतो. त्या अवस्थेमध्ये दिवसच काय पण वर्षे सुद्धा जातील, पण त्याच्या देहाला काही होणार नाही. जे वर्षोनवर्ष तपस्या करतात त्यांच्याविषयी महाराज इथे देत आहेत. जे अत्यंत थोर भाग्याचे असतात त्यांनाच ध्यानमार्ग साधतो. हा मार्ग फार थोरांचा आहे. ध्यानामध्ये जगाचा विसर पडतो. त्या अवस्थेमध्ये दिवसच काय पण वर्षे सुद्धा जातील, पण त्याच्या देहाला काही होणार नाही. अठ्ठावन्न. साधनात साधन म्हणजे भगवंताचे नाम, दानात दान म्हणजे अन्नदान आणि उपासनेत उपासना म्हणजे सगुणाची उपासना होय. एकोणसाठ. आपण कोणाविषयी वाईट विचार करू मनात आणू नयेत, त्यापासून आपलेच मन गढूळ होते. साठ. एक मोठा पोलीस अंमलदार चोर पकडण्यात हुशार होता. तो असे करी की चोर ज्या बाईच्या नादी असे तिला फितूर करून घ्यायचा, म्हणजे चोर आपोआप नेमका सापडे. त्याचप्रमाणे आपले मन जेथे गुंतले आहे तेथे भगवंताला ठेवला की मन आपल्या ताब्यात आलेच म्हणून समजा. एकसष्ट. संन्याशाने एक दिवसाचा संग्रह करावा, गृहस्थाने तीन दिवसांचा संग्रह करावा. आपल्याजवळ तीन दिवस खायला आहे असे पाहिल्यावर आपण मुळीच काळजी करू नये. बासष्ट. प्रपंच करीत असताना वाईट विचार मनात येतात, त्याचप्रमाणे परमार्थ करीत असताना वाईट विचार आले म्हणून घाबरण्याचे कारण नाही. दृढ अभ्यासाने नाम चालू ठेवावे.
महाराज सांगतायत की आता अनेकदा आपल्या सर्व मनात साठलेले जा जे वि विचार, भावना, संस्कार हे सर्व काही उफाळून येतं जेव्हा आपण शांत होतो तेव्हा. भूतकाळ, भविष्य या सर्व काही त्या संदर्भातले चिंतन हे सर्व काही समोर येत असतं. तर त्यामुळे खूप आणि ते त्याच्यामध्ये सर्व चांगल्या वाईट या सगळ्या गोष्टी असतात आणि ते सोसवत नाही. तर आणि त्यामुळे अनेक जण मग साधन करणं किंवा सोडून दिलं जातं. तर आता संसार करत असतो, संसार करत असताना कितीतरी गोष्टी आहेत रोजच्याच पाहायला गेलं तर जो माणूस घराबाहेर पडतो किंवा घरात असतो त्यालाही कधीही काही होऊ शकतं, किंवा जो घराबाहेर पडतो तो संध्याकाळी घरी येईल की नाही अशी पण खात्री अनेकदा नसते. असे प्रसंग असतात, येतात, तरीसुद्धा आपण तो करत असतो. तर त्याच प्रकारे आहे की तेव्हा पण आपल्या मनात असंख्य वाईट विचार येतात, सर्व होतं, तरीसुद्धा आपण संसार तरी पण हिमतीने धीराने करतो. तसंच आपण साधन हे केलं पाहिजे. कितीही मनात विचार आला, कितीही मन चलबी चंचल होत असेल तरीसुद्धा आपण घाबरून न जाता आपण अभ्यास चालू ठेवला पाहिजे, नामसाधन हे चालू ठेवलं पाहिजे, हे इथे महाराज सांगते. त्रेसष्ट मुंगी डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करते आणि कालांतराने का होईना पण वर पोचल्याशिवाय राहत नाही, हे ध्यानात धरून आपण प्रयत्नाला लागूया. मुंगी डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करते आणि कालांतराने का होईना पण वर पोचल्याशिवाय राहत नाही, हे ध्यानात धरून आपण प्रयत्नाला लागूया. तर अशा रीतीने हे साधन, हे प्रकरण पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये त्रेसष्ट बोधवचनं आहेत आणि साधन करण्यासाठी आपली भूमिका कशी असली पाहिजे ह्यासाठीचं सर्व मार्गदर्शन महाराजांनी आपल्याला केलेलं आहे. निसंशय होऊन साधन करणं आवश्यक आहे. न घाबरता, न डगमगता कोणतीही परिस्थिती आली तरीसुद्धा आपला धीर खचू न देता आपण प्राणापलीकडे आपलं जे काही थोडासा जे आपण ठरवलेलं असतं ते आपण करणं करण्याचा प्रयत्न करावा. आज ना उद्या मुंगीच्या गतीने का होईना आपली तशीच प्रगती आहे, पण पण आपण निश्चित आपल्या स्थानी पोचणार हे महाराज इथे सांगत आहेत की मुंगी डोंगरावर चढण्याचा प्रयत्न करते आणि कालांतराने का होईना पण वर पोचल्याशिवाय राहत नाही, हे ध्यानात धरून आपण प्रयत्नाला लागूया. तर अशा रीतीने हे प्रकरण पूर्ण झालेलं आहे. पुढचा मुद्दा आहे की भगवद्गीता.